नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये नवीन अपडेट आलेली आहे. बघा, तीस जूनपर्यंत तुम्हाला ही जी मी कागदपत्र सांगणार आहे ते तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन जमा करायची आहेत, अन्यथा तुम्हाला जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळणार नाही आहे. आता कोण कागदपत्र लागणार आहेत आणि बघा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये अलग अलग जे योजनेचे लाभार्थी आहेत ते येतात, ज्यामध्ये की वृद्धापकाळ योजना झाली, विधवा पेन्शन योजना झाली, दिव्यांग योजना झाली, त्याचबरोबर श्रावणबाळ योजना झाली. तर श्रावणबाळ योजना आणि निराधार योजना यामध्ये खूप सारे जे बांधव आहेत हे थोडे भ्रमित आहेत आणि त्यांना वाटत आहेत की सर्वांनाच हे कागदपत्र द्यावे लागणार आहेत की फक्त काही जे श्रावणबाळ आहेत त्यांनाच द्यावे लागणार आहेत किंवा मग दिव्यांगांना त्यांनाच द्यावे लागणार आहेत, आणि द्यावी लागणार आहेत तर मग कोणकोणती कागदपत्र द्यावी लागणार आहेत, कारण की वेगवेगळ्या जे योजना आहेत यामध्ये या वेगळ्या वेगवेगळ्या अनुदान घेणाऱ्या लाभार्थ्यांना वेगवेगळे कागदपत्र या ठिकाणी लागणार आहेत. आता सर्व कागदपत्रसुद्धा आपण बघणार आहोत की कोणकोणती कागदपत्र कोणकोणत्या योजनेमध्ये लागणार आहेत. तर बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढण्यात आलं होतं आणि त्या परिपत्रकात तहसीलदारांना सूचना करण्यात आल्या होत्या की तुमच्या अधीनस्थ म्हणजेच की तुमच्या कार्यालयाच्या आवारामध्ये किंवा तुमच्या कार्यालयामध्ये एक शिबिर आयोजित करायचं आहे आणि त्या शिबिरामध्ये तुमच्या तहसीलमधील जेवढे काही गावं येत असतील, म्हणजे तुमच्या तहसीलमध्ये जेवढे काही गावं आहेत त्या गावातील सर्व निराधार बांधवांना, ज्यामध्ये जे गा निराधार आहेत, ज्यामध्ये की दिव्यांगसुद्धा आले, त्याचबरोबर विधवा महिला, त्याचबरोबर श्रावणबाळ, वृद्धापकाळ, हे सर्व जे निराधार बांधव आहेत त्यांचे जे काही कागदपत्र आहेत ते व्यवस्थित अपडेट करून घ्यायचे आहेत आणि त्याची जी माहिती आहे ती डी बी टीवर टाकायची आणि डी बी टी त्यांचा ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. आणि या लाभार्थ्यांना म्हणजेच की बघा, लाभार्थी जे आहेत या लाभार्थ्यांना जो लाभ आहे म्हणजेच की दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीचा जो लाभ आहे हे घेण्यासाठी त्या गावातील सर्व लाभार्थ्यांना सूचित करण्यात यावं. ग्रामपंचायत स्तरावरून सांगा किंवा मग तलाठी यांच्याकडून सांगा, ग्रामसेवक यांच्याकडून सांगा, त्यांच्यापर्यंत ही सूचना पोहोचावा, म्हणजे कशाही प्रकारे त्यांच्यापर्यंत ही पोच सूचना ज्या आहेत ह्या पोहोचण्यात आल्या पाहिजे. आणि त्यांना या निराधार योजनेचे जे बद्दलचे जे सर्व काही कागदपत्र आहेत ते कागदपत्र, जसं की हयातीचा दाखला झाला, उत्पन्नाचा दाखला झाला, पतीच्या मयतीचे प्रमाणपत्र झालं, वयाचा दाखला झाला इत्यादी जे काय लागतात वेगवेगळ्या योजनांमध्ये वेगवेगळे कागदपत्र लागतात, तर ते सर्व तहसील कार्यालयात येऊन तिथे जमावे करावे लागणार आहेत. आता बघा, जे लाभार्थी हे सर्व कागदपत्र जमा करणार नाहीत त्यांना पुढील महिन्यापासूनचा जो हप्ता आहे, जो लाभ आहे या योजनेचा, तो मिळणार नाही आहे. तर बघा, या परिपत्रकाच्या सूचनांप्रमाणे लोकांपर्यंत ह्या सूचना गेल्या की नाही हे आता माहीत नाही आहे, कारण की लोकांच्या खूप साऱ्या लोकांचे खूप साऱ्या लाभार्थ्यांचे अजूनही कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये पोहोचलेले नाही आहेत. आणि बघा, तुम्हाला एक गोष्ट आणखीन सांगू इच्छितो की हे कागदपत्र पोहोचले नसतानाच त्यांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे येत नाही आहेत, कारण की त्यांचं जे डी बी टी आहे ॲक्टिव्ह नाही आहे, ओ टी पी व्हेरिफिकेशनसुद्धा काही जणांचं झालेलं नाही आहे आणि तरीही त्यांना असं वाटत आहे की आपण तर पहिले जे कागदपत्र दिलेले आहेत, जे योजनेसाठी आपण सर्व कागदपत्र दिलेले आहेत ते आपण दिले त्याप्रमाणे आपल्याला पैसा मिळाला पाहिजे, परंतु त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह नाही आहे, त्यांची ई के वाय सी झालेली नाही आहे आणि इतरही जे एखाद काही कागदपत्र कमी पडले असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हयातीचा दाखला हा जर तुम्ही त्यांना वेळेवर दिला नाही तर तरीसुद्धा तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार नाही आहेत. परंतु आता बघा, ज्यांना ज्यांना ज्या ज्या लाभार्थ्यांना याची माहिती मिळाली त्यांनी आपले जे सर्व कागदपत्र असतील संबंधित ते सर्व कागदपत्र तहसील कार्यालयात जाऊन आपली कागदपत्र तिथं जमा केलेली आहेत आणि अजूनही खूप साऱ्या लाभार्थ्यांचे कागदपत्र अजूनही पोहोचलेले नाही आहेत. तर बघा, एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, स्पष्टपणे सांगत आहे की शिबिर चालू झालेलं आहे आणि तीस जूनपर्यंत शेवटची तारीख आहे, म्हणजे तुम्हाला तीस जूनपर्यंत हे कागदपत्र तहसील कार्यालयावर घेऊन जायचे आहेत. आता यामध्ये बघा, ही जी शिबिर लावण्यात येणार आहे या शिबिरामध्ये बघा एक नायब तहसीलदार असणार आहे, त्याचबरोबर दोन कारकून, आठ मंडळ अधिकारी आणि अठ्ठावीस ग्रामसेवक यांची नियुक्ती या शिबिरासाठी करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर तहसील कार्यालयामध्ये गेलात तर तुम्हाला या सर्वांकडून जी मदत आहे किंवा तुमचे जे कागदपत्र आहेत हे कागदपत्र तुम्हाला तिथे त्यांच्याकडे द्यावे लागणार आहे आणि ते तुमचं काम तिथं करणार आहेत. बघा, हे शिबिर तहसील कार्यालयात चालणार आहे आणि यासाठी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या शिबिराची कामे चालू राहणार आहेत. म्हणजेच तुम्हाला आता या तहसील कार्यालयामध्ये गेल्यावर जे कागदपत्र आहेत तुमचे हे जमायची जमा करण्याची वेळ जी आहे दहा ते सहा वाजेपर्यंत आहे. मधामध्ये जर त्यांचा जेवणाचा सुट्टी झाली तर ती वेगळी आहे, परंतु दहा ते सहा वाजेपर्यंत तुम्हाला हे कागदपत्र तहसील कार्यालयावर घेऊन जायचे आहेत, कारण की शिबिर चालू झालेलं आहे आणि तीस जून ही शेवटची तारीख आहे. बघा, यामध्ये बघा जे निराधार योजना आहे, संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे वेगवेगळ्या योजनांचा समावेश होतो, जसे की संजय गांधी निराधार योजना झाला, श्रावणबाळ योजना झाला, वृद्धापकाळ योजना आहे, पेन्शन विधवा पेन्शन योजना आहे, त्याचबरोबर दिव्यांग योजना, या सर्वांसाठी या सर्व योजनांचे जे कागदपत्र आहेत हे वेगवेगळे असतात. तर आता बघा, वेगवेगळी काग कागदपत्र आहेत आणि तुम्हाला एक प्रश्नसुद्धा पडला असेल की मग सर आम्हाला कोणते कागदपत्र नेमके जमा करायचे आहेत, तर मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की एकवीस मे नंतर आतापर्यंत ज्या लोकांनी तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र जमा केलेले आहेत, बघा एकवीस मे नंतर, कारण की एकवीस मेला परिपत्रक आलेलं होतं शासनाकडून, शासन निर्णय आलेला होता आणि त्या एकवीस मेच्या नंतर ज्या ज्या लोकांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन हे कागदपत्र जमा केलेले असतील त्यांना पुन्हा ते कागदपत्र जमा करण्याची गरज नाही आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की आतापर्यंत ज्यांनी कागदपत्र जमा केलेली आहेत एकवीस मे नंतर त्यांना आता पुन्हाच कागदपत्र जमा करण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी एक गोष्ट आणखीन सांगतो की ज्यांचे एप्रिल, मे आणि जून, बघा एप्रिल, मे आणि जून या महिन्यांचे अनुदान मिळालेलं आहे तरी त्यांनासुद्धा हे कागदपत्र जमा करायचं आहे, कारण की त्यांनी एकवीस मे नंतर कागदपत्र जमा केलेले नसतील तर त्यांनाही करायचे आहे. ज्या जरी त्यांचे जे मानधन आहे, अनुदान आहे, एप्रिलचे आले असेल, मेचे आले असेल आणि जूनचे सुद्धा आलेले असतील तरीही त्यांना जमा करायचे आहे. जर त्यांनी जर एकवीस मेच्या नंतर ही कागदपत्र जमा केलेले असतील तर त्यांना मग जमा करायचे नाही आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तीस जूनपर्यंत कागदपत्र जमा करायचे आहे. तीस जून आखरी तारीख आहे. तर तीस जूनपर्यंत जर तुम्ही हे कागदपत्र दाखल केले नाहीत किंवा मग तिथं सबमिट केले नाहीत तर मग तुम्हाला जुलैचा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता कागदपत्र कोणकोणती लागणार, कारण की वेगवेगळ्या योजनांसाठी दिव्यांगांसाठी वेगळे कागदपत्र लागणार आहेत, वृद्ध वृद्धापकाळ योजनेसाठी दुसरे कागदपत्र लागतील आणि विधवा महिलांसाठी वेगवेगळे जे कागदपत्र आहेत ते लागणार आहेत. तर आता आपण बघूया की कोणते नेमके कागदपत्र या ठिकाणी लागणार आहेत. सर्वात आधी बघा, संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आधार कार्ड लागणार आहे, बँकेचे पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला आणि रेशन कार्ड या दाखल्यांची तुम्हाला जरूरत लागणार आहे. म्हणजे यांचे जे झेरॉक्स आहेत हे तुम्हाला तिथं नेऊन द्यायचे आहेत. आता दिव्यांग बांधवांसाठी बघा आधार कार्ड लागणार आहे, बँकेचे पासबुक लागणार, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, रेशन कार्ड आणि दिव्यांग प्रमाणपत्र हे दाखले तुम्हाला लागणार आहेत. हे तिथं जायचं आहे घेऊन आणि तिथं सबमिट करायचं आहे. तर विधवा महिलांसाठी दा लागणारे दाखले काय, आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, हयातीचा दाखला लागणार आहे, रेशन कार्ड आहे, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे आणि घटस्फोट, जर घटस्फोटीत या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांच्यासाठी घटस्फोटीचा दाखला म्हणजे न्यायालयाचा दाखला हा लागणार आहे. त्यानंतर बघा श्रावणबाळ योजनेतील आधार कार्ड लागणार आहे, बँकेचे पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, रेशन कार्ड, पासष्ट वय असलेल्याचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला किंवा मग जन्म दाखला किंवा ज्येष्ठ नागरिकांना जो दाखला मिळत असतो तो सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. तसंच वृद्धापकाळ जी पेन्शन योजना आहे यामधील दाखला लागणार आहे. बघा आधार कार्ड, बँकेचे पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, रेशन कार्डचा दाखला, त्याचबरोबर पासष्ट वय असल्याचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म जे प्रमाणपत्र दाखला असतो तो ज्येष्ठ नागरिकांना मिळत असतो तो वयाचा दाखला हे या ठिकाणी लागणार आहे. तर या वेगवेगळ्या योजनेतील वेगवेगळ्या लाभार्थ्यांनी आपले वेगवेगळे हे जे कागदपत्र आहेत हे तिथं तहसील कार्यालयावर न्यायचं आहे. शिबिर चालू झालेलं आहे, तीस जूनपर्यंत आखरी तारीख आहे. तिथं जाऊन तुम्हाला हे कागदपत्र दाखल करायचे आहेत, सबमिट करायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला जुलैचा जो हप्ता आहे अनुदानाचा तो मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला जुलैचा हप्ता मिळणार नाही आहे. त्याचबरोबर जे मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही जर एकवीस मे नंतर हे जर कागदपत्र तुम्ही दाखल केलेले असतील तर तुम्हाला आता डबल हे दा कागदपत्र दाखल करण्याची गरज नाही आहे. ज्यांनी केले नाही आहेत दाखल त्यांच्यासाठी आहे, त्यांनीसुद्धा आता तीस जूनपर्यंत हे कागदपत्र दाखल करायचे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.